तर आजची पोयम आहे twinkle twinkle little star. चला तर मग आता सुरुवात करूया. Seven point one Twinkle twinkle little star. Listen, sing and act. ऐका, गा आणि कृती करा. तर हा मुलगा ह्या स्टारला काय बोलतोय आपण ह्या गाण्यात पाहूयात. Twinkle twinkle little star. Twinkle म्हणजे चमकणे, स्टार म्हणजे तारा, लिटल म्हणजे छोटा. हम्म. मग हा मुलगा याला बोलतोय, ए छोट्याशा चमकणाऱ्या ताऱ्या, how I wonder what you are. मला तुझ्याकडे पाहून आश्चर्य वाटतंय. वंडर म्हणजे आश्चर्य, वंडर म्हणजे आश्चर्य. What you R म्हणजे तू काय आहेस. What you R म्हणजे तू काय आहेस. Up above the world so high. Up above the world so high म्हणजे तू जगाच्या पण वरती आहेस. तू जगाच्या पण वरती आहेस. अप अबाव म्हणजे वरती, सो हाय म्हणजे सो हाय म्हणजे खूप उंच, सो हाय म्हणजे खूप उंच. आणि वर्ल्ड म्हणजे वर्ल्ड म्हणजे जग, वर्ल्ड म्हणजे जग. Like a diamond in the sky म्हणजे तू आकाशात डायमंड सारखा दिसतोय. लाईक अ डायमंड म्हणजे लाईक म्हणजे चांगला पण, पण इथे
चांगला नाही ग, लाईक म्हणजे आवडणे.
हा लाईक म्हणजे आवडणे पण आणि सारखे पण. हम्म, म्हणजे मग हा मुलगा याला बोलला की तू आकाशात डायमंड वाणी दिसतोय. हम्म, डायमंड म्हणजे हिरा. When the blazing sun is gone म्हणजे जेव्हा आकाशातला तेजस्वी सूर्य निघून जातो. ब्लेझिंग म्हणजे अं, तेजस्वी, चमकणारा. सन म्हणजे सूर्य, गॉन म्हणजे जाणे. हम्म, जाणे पण होतं आणि गेले पण होतं. When he nothing shine upon, जेव्हा आकाशात काहीच उजेड नसतो. नथिंग म्हणजे अ, काहीच नाही, नथिंग म्हणजे काहीच नाही. अपॉन म्हणजे वर, शाईन म्हणजे चमकणे.
Then you show your little light. तेव्हा तू तुझी छोटीशी चमकणारी लाईट दाखवतो. लिटल लाईट म्हणजे छोटीशी लाईट, छोटासा प्रकाश.
छोटासा प्रकाश. Show means
Show means show means दाखवणे. Twinkle twinkle all the night. आणि तू रात्रभर चमकत राहतो. नाईट म्हणजे रात्र.
all the night.
All the night म्हणजे रात्रभर. तर इथे काही शब्द दिलेले आहेत, ते आपण वाचूया आणि अर्थ समजून घेऊया. Listen and repeat. ऐका आणि पुन्हा म्हणा. लिटल म्हणजे छोटा, स्टार म्हणजे तारा, वर्ल्ड म्हणजे जग, हाय म्हणजे हाय म्हणजे उंच, लाईक म्हणजे सारखे, स्काय म्हणजे आकाश, सन म्हणजे सूर्य, शो म्हणजे दाखवणे, लाईट म्हणजे प्रकाश, नाईट म्हणजे रात्र.